मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अगदी घाईघाईत लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बसविण्यात आला होता आणि असा घाईघाईने बसविण्यात आलेला पुतळा जो पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते इव्हेंट करण्यासाठी अनावरण केलेला पुतळा आठ महिन्यातच कोसळला. कारण त्या पुतळ्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला होता. तो पुतळा योग्य पद्धतीने बनवला गेला नव्हता आणि त्याची स्थापनासुद्धा योग्य पद्धतीने केली गेली नव्हती. पुतळा बनवण्यासाठी तीन वर्षाचा कालावधी लागतो असं तज्ज्ञांचं मत आहे, परंतु पंतप्रधानांच्या हस्ते इव्हेंट करण्याच्यासाठी आणि लोकसभा निवडणुकामध्ये फायदा मिळवण्यासाठी तो घाईघाईने पुतळा बसवण्यात आलेला होता. याचाच परिपाक तो आठ महिन्यामध्ये पुतळा कोसळला आणि तो पुतळा कोसळल्यानंतर त्या पुतळ्याचा अभियंता चेतन पाटील आणि मूर्तिकार जयदीप आपटे याला सर अटक करण्यात आली. म्हणजेच हा पुतळा बसवताना आणि पुतळ्याचं काम करताना त्यामध्ये भ्रष्टाचार झाला होता हे सरकारने मान्य केलेलं आहे. अशा पद्धतीने हा पुतळा कोसळलेला असतानासुद्धा आता पुन्हा एकदा घाईघाईत विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आणि आता काहीच दिवस निवडणुकांना शिल्लक आहेत, पुन्हा येणारं सरकार हे आपलं नसणार हे याची जाणीव या खोके सरकारला आहे. म्हणून घाईघाईने हा पुतळा उभारण्यासाठी पुन्हा एकदा सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत वीस कोटीचं टेंडर काढण्यात आलेलं आहे. तज्ज्ञांच्या मते पुतळा तयार करण्यासाठी तीन वर्षाचा कालावधी लागतो, तर हे टेंडर पूर्ण करण्यासाठी सहा महिन्याचा कालावधी दिलेला आहे. एवढी सरकारला हा पुतळा उभारण्यासाठी घाई का झालेली आहे? या वीस कोटीमध्ये पुन्हा कमिशनखोरी करून भ्रष्टाचार करायचा आहे का? अशा प्रकारचा पुतळा उभारून भ्रष्टाचार करून काय होणार आहे? शिवाजी महाराजांना सुद्धा हे लोक सोडायला तयार नाही आहेत. शिवाजी महाराजांच्या पुतळा उभारणीत सुद्धा भ्रष्टाचार करण्यासाठी, कमिशनखोरी करण्यासाठी हे मागे पुढे पाहत नाही. आज शिवाजी महाराज असते तर या सरकारच्या प्रमुखांना टकमक टोकावरून कडेलोट यांचा केला असता. या सरकारला पुतळा उभारण्याची एवढी घाई लागलेली आहे, परंतु सिंधुदुर्ग किल्ल्याकडे लक्ष द्यायला यांना वेळ नाही आहे. हे कमिशनखोरी आणि भ्रष्टाचारी सरकार जे काय करत आहे, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या उभारणीत सु सुद्धा भ्रष्टाचार करायचं सोडत नाही आहे. याला जनतेनेच आता धडा शिकवला पाहिजे असं मला वाटतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.